पहाटे 6च्या आसपास ज्यावेळी सूर्योदय होत असतो, दिवस उगवत असतो, त्यावेळी लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात येतं आणि इतक्या वर्षांची त्याची ही सवय. मात्र यंदा भरती प्रक्रिया आणि नवीन तराफा आणि इतर काही तांत्रिक कारणांमुळे हे विसर्जन आता रात्री होत आहे. 9:05 झालेली आहेत आणि आता लालबागच्या राजाला निरोप दिला जातो आहे. मुंबईमधल्या गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य कशा प्रकारे तराफ्यावर ठेवून ही मूर्ती आता खोल समुद्रामध्ये नेली जात आहे आणि त्या ठिकाणी आता लालबागच्या राजाला निरोप देण्यात येईल. खोल समुद्रामध्ये पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे आणि याचे साक्षीदार होण्यासाठी सध्या ABP माझाचे कॅमेरे देखील सरसावलेले आहेत. प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा विसर्जन सोहळा आम्ही पोहोचवत आहोत आणि वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या बाजूनी हा विसर्जन सोहळा पाहता यावा, याचं साक्षीदार होता यावं, यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. प्रचंड मोठा भक्तांचा सागर सध्या गिरगाव चौपाटीवर जमलेला आहे आणि अखेर ज्याच्यासाठी आज दिवसभर हजारो गणेश भक्त गिरगाव चौपाटीवर ताटकळलेले होते तो क्षण आता समोर आलेला आहे आणि गणपती बाप्पाला निरोप दिला जातो आहे. akshay, सध्या आपण बघतो आहोत की समुद्रामध्ये आता गणपती बाप्पा पोहोचलेले आहेत आणि आता